होळीचा सण पार पडला. मात्र या होळीच्या सणामध्ये मात्र काही टवाळखोरांनी मुलींची छेड काढली. परंतु जेव्हा 2-3 मुली एकत्र आल्या त्यावेळेस मात्र टवाळखोरांना चांगलाच धडा शिकवला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मात्र मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. होळीच्या रंगाच्या नावाखाली मुलींना आणि महिलांना विनाकारण स्पर्श करणे आणि छेडछाड करणे, शिवाय जबरदस्ती रंग लावणे असे प्रकार काही ठिकाणी पाहायला भेटतात. मात्र यावेळी काही तरुणींनी हे सहन केलं नाही आणि त्यांनी थेट त्या टवाळखोरांना पकडून चांगलीच धुलाई केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मात्र मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही घराबाहेर तरुणी रंग खेळताना दिसत आहेत. मात्र त्याच वेळी काही तरुणी दोन तरुणांना जोरदार हाणताना देखील दिसत आहेत. तरुणीचा मार खात असलेले तरुण स्वतःच्या बचावासाठी तरुणींना देखील मारत आहेत. शिवाय तेथून पळ काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असताना देखील दिसत आहे. मात्र या व्हिडिओत पहिली तरुणी त्या तरुणांना अक्षरशः रस्त्यावर पाडून मारताना देखील तुम्ही पाहू शकता.